एक बी ऊस राहिला नाही हो, समधी ऊस गेलते. ठिबक केलेला आहे 2.25 लाखाचं, ठिबक बी गेले सगळं. बेनं 17,000 आणलेला आहे कोल्हापूरहून, काय आपलं सांगलीहून. लावणीचा आतापतोरचा 1 लाख खर्च झाला आहे. काय करावं ह्या ऊसाला आता? बघून बी उपयोग नाही, काढून बी उपयोग नाही. आणि का काढायला आता ह्याला दाम दुसरा घालून काढावं लागते, ठेवायला तर येत नाही, पाणी बी द्यायला येत नाही. ठिबकच्या नळे बी गेल्या. का करावं की आणि का नाही की का कळना गेले. 1.5 लाखाचा टाइम झाला आहे. बोलून बी उपयोग नाही ना मरून बी उपयोग नाही. म्हणजे काम आहे, जगावं कसं की राहावं कसं. सगळाच झाला ऊस, ह्याकडचं त्याकडला सगळा झाला आहे. कुठला तर नीट नाही. एक मुळ्यान राहिली तर त्याचा उपसून निम्मा गेला आणि निम्मा मुळ्यावर राहिला. पाणी बी द्यायला येत नाही ना बाहेर बी काढायला येत नाही. काय करावं आणि कसं करावं? लोकाचं शेत केलेलं आहे, घरचं बी नाही. सगळी 3-3.25 लाखाची नुकसान आहे. आता कोण देतंय आणि कोणाकोण घ्यावं, काय करावं, काय कळायला मार्ग नाही. रडून बोंबलून बी येत नाही ना बसून बी येत नाही. काय करावं, काय सूचना गेले. भरून बघा म्हणजे मग कळतंय तुम्हाला. आता ह्याच्यावर ऊसच जिवंत नाही कुठलाच. 10 जणांना सांगितलं गावात बी तर कोण येऊन बघायला बी तयार नाही त्याला. एक गड्डा राहिली, सहा सहा ऊस आहे ती एका डोळ्याला. बेनं बाहेरून आणून लावल्यावर चांगलं येतंय म्हणलं, 70-80 टन उत्पन्न निघते म्हणल्यावर जख मारलं ही. का करावं आणि का 80 सोडून आता 8 बी टन निघत नाही एकरला. काय कुणाचं घेऊ आता?
उस्मानाबाद जिल्ह्यातील ताजे अपडेट मिळवण्यासाठी Osmanabad न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.